नमस्कार मंडळी, तारीख होती 21 फेब्रुवारी 1999 आणि ठिकाण होतं पाकिस्तानमधलं लाहोर. 1971च्या युद्धानंतर भारत पाकिस्तान ह्या दोन्ही देशांमध्ये अधूनमधून सशस्त्र युद्ध होतच होते. 1998 मध्ये दोन्ही देशांनी यशस्वी अणुचाचण्या घेतल्या आणि आपण अण्वस्त्रांच्या बाबतीत सक्षम आहे अशी सूचना अवघ्या जगाला दिली होती. आणि त्यातच ज्वलंत असणारा काश्मीरचा प्रश्न. ह्या सगळ्या समस्यांवर तोडगा काढायचा म्हणून भारताचे तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्यात लाहोर इथं लाहोर करार झाला होता. दोन्ही देश चर्चेच्या माध्यमातून काश्मीरच्या प्रश्नावर मार्ग काढतील असं या करारात नमूद केलं होतं. पण दुसरीकडे मात्र पाकिस्तानच्या तत्कालीन लष्कर प्रमुखांच्या डोक्यात वेगळाच कट शिजत होता. फेब्रुवारी 1999 मध्ये या करारावर दोन्ही देशांच्या प्रमुखांच्या स्वाक्षरी झाल्या आणि अवघ्या 3च महिन्यात पाकिस्तानी सैन्यानं लडाख मधल्या kargilच्या शिखरांवरती घुसखोरी केल्याचं आढळून आलं. मंडळी, पाकिस्ताननं शांतता कराराचा भंग केला होता आणि आता भारताला स्वस्थ बसून चालणार नव्हतं. पाकिस्तानच्या या घुसखोरी कारवायांना प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय सैन्य दल पुढे सरसावलं आणि 60 दिवस चाललेल्या युद्धाच्या शेवटी पाकिस्तानला गुडघे टेकायला भाग पाडलं गेलं. पाकिस्तानवर भारतानं विजय मिळवला होता आणि तारीख होती 26 जुलै 1999. तेव्हापासून आजचा हा दिवस kargil vijay diwas या नावानं साजरा केला जातो. मंडळी, आज याच विजयाला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. भारतीय जवानांनी आपल्या प्राणांची बाजी लावून हा विजय खेचून आणला होता. पण मंडळी, हे सगळं शक्य झालं ते पाकिस्तानी लष्करानं आपल्या सीमेत घुसखोरी केली आहे हे लवकर समजल्यामुळं. आणि ही कामगिरी केली होती एका सामान्य मेंढपाळानं. आज kargil विजय दिन आणि त्यानिमित्तच माहिती घेऊया याच kargil युद्धाबद्दल आणि मेंढपाळाबद्दल. नमस्कार, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, लडाख मधलं kargil म्हणजे जम्मू काश्मीरच्या उत्तर भागात नियंत्रण रेषेच्या जवळ असणारा सुरू या नदीकाठावर वसलेला जिल्हा. अखंड परिसर बर्फाच्छादित पर्वतांनी सजलेला. आता याच kargil पासून 60 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या ताशी गोरखुंड गावातला ताशी नामग्याला नावाचा एक मेंढपाळ होता. आपल्या कळपातला नुकतंच 12,000 रुपयांना नवीन खरेदी केलेला याक सापडेना म्हणून तो अस्वस्थ झाला होता. तो चिंतित होता. याक चरायला कितीही लांब गेला आणि कितीही उंचावर गेला तरी सर्वसाधारणपणे संध्याकाळपर्यंत याक आपल्या कळपात परत येतो. पण त्यानं घेतलेला हा याक मात्र नवीन असल्यामुळं कदाचित याक हरवला असावा म्हणून त्याला शोधण्यासाठी हा घरातून बाहेर पडला. एक एक करत तो परिसरातले सगळे पर्वत पालथे घालू लागला, पण याक काय सापडत नव्हता. शोधत शोधत तो बाल्टिक सेक्टर नावाच्या एका भागात पोहोचला आणि समोरच त्याला जुबार हिल डोंगराच्या बाजूला जाणारी एक साधी पायवाट दिसली.
पण ही पायवाट याकची नव्हती, तर माणसांची होती. आता एक दीड आठवड्यात पर्वतावरचा बर्फ वितळायला सुरुवात होईल असा अंदाज होता. मग अशा वेळी पर्वताकडे गावातलं किंवा आसपासच्या परिसरातलं कोणीही फिरकणार सुद्धा नाही. मग ही पायवाट नक्की कोणाची असा संशय आल्यामुळं तो त्या पायवाटेच्या दिशेनं पुढे गेला आणि समोर त्याला जे काही दिसलं ते पाहून त्याला काहीतरी मोठं घडणार असल्याची खात्री पटली. त्यानं तिथली जमेल तेवढी परिस्थिती आपल्या डोळ्यात साठवली आणि तो तडक माघारी फिरला, थेट बटालिक मधल्या 3 पंजाब लष्करी तुकडीतील जवान बलविंदर सिंग यांच्याकडे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन लागत नव्हता म्हणून बलविंदर सिंग यांनी स्वतः पायी चालत जाऊन नामग्यालानं सांगितलेली सर्व माहिती वरिष्ठांना कळवली. आता दुसऱ्याच दिवशी म्हणजे 3 मे 1999 ला लष्कर कमांडरनी त्या मेंढपाळाला बोलवून घेतलं आणि जवानांची एक टीम त्याच्यासोबत दिली. आणि मग ताशी नामग्याला त्या जवानांना घेऊन त्या ठिकाणापर्यंत पोहोचला. तिथं जाऊन जवानांनी जे काही पाहिलं त्याचा त्यांनी अंदाज सुद्धा लावला नव्हता. बटालिक आणि काकसर भागात पाकिस्तानी सैन्यानं घुसखोरी केली होती. पाकिस्तानी सैन्य तिथं मोर्चे बांधणी करत होतं आणि मग भारतीय सैन्याची चक्र वेगानं फिरू लागली. 8 माउंटन डिव्हिजन्सला kargil भागात हलवण्याच्या सूचना दिल्या गेल्या. 21 मे पर्यंत भारतीय सैन्याच्या सर्व तुकड्या ज्या त्या भागात पोहोचवण्यात आल्या होत्या. आणि 25 मे रोजी दिल्लीत एक पत्रकार परिषद घेऊन भारतानं पाकिस्तानने केलेल्या घुसखोरीबद्दल सविस्तर माहिती दिली. मंडळी, पाकिस्ताननं एक प्रकारे युद्ध पुकारलं होतं. पाकिस्ताननं अगदी मोक्याच्या जागी आपली मोर्चेबांधणी केली होती. त्यामुळे भारतीय सीमेतच राहून पाकिस्तानी सैन्याला प्रत्युत्तर कसं द्यायचं हा प्रश्न भारतीयांपुढे होता. अतिशय अवघड आणि आव्हानात्मक काम होतं ते. 1971च्या शिमला कराराचे पालन करून भारताला पाकिस्तानच्या या कारवाईला उत्तर द्यायचं होतं. आणि मग या सर्व बाजूंचा विचार करून तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी ताबा रेषा न ओलांडता आंतरराष्ट्रीय संघाचा पाठिंबा मिळवायचा आणि दुसरीकडे आपली सर्व लष्करी ताकद पणाला लावून पाकिस्तानच्या घुसखोरीचा बदला घ्यायचा आणि त्यांचा धुव्वा उडवायचा अशी योजना आखली. आणि मग सुरू झालं ऑपरेशन विजय, अर्थात kargil युद्ध. मंडळी, 60 दिवस चाललेल्या या युद्धात 527 भारतीय जवान शहीद झाले. kargilच्या या युद्धासाठी या टेकड्यांवरती तब्बल 2 लाख भारतीय सैनिकांना तैनात करण्यात आलं होतं. मंडळी, असं सांगितलं जातं की या युद्धात आर्टिलरी तोफांमधून सुमारे 2.5 लाख गोळे आणि रॉकेट्सचा मारा करण्यात आला होता. शिवाय 300 पेक्षा जास्त तोफा, मोटारी आणि रॉकेट लॉन्चर्सच्या साह्यानं दिवसभरात सुमारे 5000 बॉम्ब्स डागण्यात येत होते. आणि अखेर 26 जुलै 1999 रोजी भारतीय सैन्यानं राबवलेल्या ऑपरेशन विजयचा विजय झाला आणि भारतानं घुसखोरी केलेल्या पाकिस्तानला प्रत्युत्तर देऊन सगळा प्रदेश त्यांच्या तावडीतून आपल्याकडे सोडवून घेतला.
मंडळी, या युद्धात शहीद झालेल्या आणि शौर्य गाजवलेल्या प्रत्येक जवानाबद्दल प्रत्येक देशवासियांमध्ये आदर आहे. आज सुद्धा या युद्धात बलिदान देणाऱ्या आणि आपल्या प्राणांची बाजी लावून लढणाऱ्या प्रत्येक जवानाची उदाहरणं आपण सातत्यानं ऐकत आणि पाहत असतो. यातील अनेक सैनिकांना परमवीर चक्र देऊन सन्मानित सुद्धा करण्यात आले. शहीद कॅप्टन विक्रम बत्रा यांच्या आयुष्यावर आलेला शेरशाह हा चित्रपट तर सर्वश्रुतच आहे. पण मंडळी, या सैनिकांबरोबरच या घुसखोरांना चितपट करण्यात मोलाचा वाटा होता तो म्हणजे मेंढपाळ ताशी नामग्याला याचा. भारतीय सैन्याला घुसखोरीची पुसटशी देखील कल्पना नव्हती, पण नामग्याला यांच्या हजरजबाबीपणामुळे भारतावर होणारा मोठा आघात रोखता आला. कदाचित जर नामग्याला त्यांच्या याकला शोधण्यासाठी निघाले नसते तर आज परिस्थिती वेगळी असली असती. पण भारतीय सीमेचे कान नाक असणाऱ्या या भटक्या मेंढपाळांमुळे आपली सीमा सुरक्षित राहिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. बाकी तुमच्या आपल्या देशाबद्दल आणि भारतीय सैन्य दलाबद्दल काय भावना आहेत हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.